नमस्कार मैत्रिणींनो, Advita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मैत्रिणींनो, प्रत्येकाच्या घरामध्ये रात्रीच्या उरलेल्या पोळ्या असतात. दररोज फेकून देणं हे योग्य आहे का तुम्ही सांगा? नाही ना. मग आपण त्या पोळीचा कशा प्रकारे वापर करतो? आपण कुस्करा म्हणून एक पदार्थ, नवीन पदार्थ तयार करतो, पण तो तिखट असतो. पण मी एक वेगळ्याच प्रकारचा कुस्करा तयार करते. यासाठी मी रात्रीच्या उरलेली जी पोळी आहे त्या पोळीचा मी कुस्करा करून घेतलेला आहे. त्यासाठी मी वापरत आहे गूळ आणि याचबरोबर थोडेसे बदाम, काजू आणि थोडेसे मनुके याचा वापर करते आणि ह्या खोबऱ्याच्या थोडासा काप तयार करून घेतलेले आहेत. ओलं खोबरं सुद्धा याच्यामध्ये वापरता येतं बरं का, पण आपल्याकडे ओलं खोबरं नसल्यामुळे मी सुक्या खोबऱ्याचे असे छोटे छोटे काप काढून घेतलेले आहेत. आणि चला तर मैत्रिणींनो, आपण बघूयात की याच्यामध्ये आपण कशा प्रकारचा हा छानपैकी कुस्करा करतोय आणि हा पौष्टिक पण असणार आहे, कारण याच्यामध्ये आपण काय वापरतोय, गूळ वापरतोय. गुळामध्ये काय असतं, भरपूर प्रमाणामध्ये लोह असतो आणि आपण आपली छोटी छोटी मुलं सुद्धा ही आनंदाने खातात. आपल्या घरातली मेंबर सुद्धा हे गुळाचा पदार्थ किंवा हा गोड पदार्थ जरी हे पोळ्या ह्या शिळ्या जरी असल्या, रात्रीच्या उरलेल्या जरी असल्या तर ते फेकून देणं हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. तर त्याच्यासाठी आपण याचा एक नवीन पदार्थ तयार, ह्याचं मॉडिफिकेशन करतोय आपण, कशा पद्धतीने करतोय तो आपण बघूयात. आपण याच्यामध्ये आपण वापरणार आहोत थोडंसं तूप आणि या तुपामध्ये आपण या पद्धतीने आपण तूप वापरून घेऊयात आणि तुपामध्येच आपल्याला करायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला ह्या थोड्याशा हे जे काही बदाम, काजू आणि मनुके आहे हे थोडेसे आपण थोडेसे किंचितसे आपण लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. या पद्धतीने आपण हे भाजून घेऊयात. यामध्येच आपण हे खोबऱ्याचे काप सुद्धा आपण थोडेसे किंचितसे लाल होईपर्यंत आपण त्याला भाजून घेऊयात. हे छानपैकी भाजत आले की आपण हे सर्व साहित्य काढून घेणार आहोत. या पद्धतीने आपण हे सर्व साहित्य काढून घेत आहोत. आणि यामध्ये आपण टाकणार आहोत छानपैकी लाल होईपर्यंत पुन्हा एकदा थोडासा तुपाचा वापर करतोय आपण. थोडंसं तूप जास्त वापरलं की या कुस्कऱ्याला छानपैकी चव येते, म्हणून आपण काय करायचंय, हा कुस्करा ह्याच्यामध्ये टाकून घेत आहोत.
तिखट कुस्करा तर सगळ्यांना माहीत आहे, आपण कांद्याचा वापर करतो, कोथिंबीरचा वापर करतो, थोडासा तिखटाचा वापर करतो, पण हा कुस्करा मात्र थोडासा वेगळा आहे. हा छानपैकी आपण थोडासा लालसर होईपर्यंत आपण छानपैकी तुपामध्ये हा परतवून घेत आहोत. हे खूप गरम झालं पाहिजे की जेणेकरून ह्याच्यामध्ये आपण गुळाचा वापर करत आहोत आणि गूळ टाकल्यानंतर हे ऑटोमॅटिकच हे त्याच्यामध्ये तो विरघळला गेला पाहिजे. या पद्धतीने आपण याच्यामध्ये किंचितसा गुळाचा, जास्त गोड पण नाही करायचं, थोडंसं किंचितसा गुळाचा वापर करूयात आपण. या पद्धतीने आपण हा छानपैकी परतवून घेत आहोत आणि हा ऑटोमॅटिकच ह्याच्यामध्ये हे गरम झाल्यामुळे गूळ हा सर्व कुस्कऱ्याला लागतो, प्रत्येक पोळीच्या तुकड्याला हा गूळ लागतो आणि हा गोडसर होत असतो. या पद्धतीने आपण शिळ्या पोळ्याचा एक छानसा पदार्थ तयार करून आपण ताटामध्ये वाढले असता आपल्या घरातील सर्व मंडळी हे आनंदात खाऊ शकतात. या पद्धतीने आपण ह्या गुळाचा वापर याच्यामध्ये वापरलेला आहे. त्याचबरोबर आपण जे काही तळून घेतलेले होते बदाम, काजू, मनुके आणि थोडे खोबऱ्याचा काप ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊयात. या पद्धतीने आपला गोड पदार्थ तयार झालेला आहे. बघा मैत्रिणींनो, तुम्ही एकदा घरी करून पहा. दररोज पोळ्या फेकण्यापेक्षा अशा पद्धतीने याचा जर वापर केला तर आपल्या अन्नाची पण बचत होते आणि आपल्याला पौष्टिक अशा प्रकारचा पदार्थ, आयर्नयुक्त, लोहयुक्त अशा पद्धतीचा हा पदार्थ आपल्याला खायला मिळेल. आपल्या घरातली लहान मुलंसुद्धा हा पदार्थ आवडीने खाऊ शकतील. Thank you. अशा पद्धतीने आपला हा मऊ लुसलुशीत हा गुळाचा वापर करून तयार केलेला कुस्करा तयार आहे, खाण्यासाठी तयार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण करून पहा आणि मला कमेंट्स करा की कशा पद्धतीने हा गोड कुस्करा झालेला आहे.